व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
स्वराज्य उभारणीच्या वाटेवर एक मोठं संकट येऊन उभं राहिलं होतं. मुघल बादशहा औरंगजेबने पाठवला होता एक बलाढ्य सेनापती, मिर्झा राजा जयसिंग. त्यांच्या लाखो सैन्यासमोर मोजके किल्ले आणि मावळ्यांची आस्था. शिवरायांपुढं उभा होता निर्णायक निर्णय, झुकायचं की लढायचं? चला पाहूया पुरंदरच्या तहमागची खरी गोष्ट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सोळाशे पासष्ट साली मुघल सेनापती जयसिंग लाखो सैन्यासह महाराष्ट्रात उतरला. एकामागोमाग एक किल्ले गमावले गेले आणि मावळ्यांमध्ये चिंता वाढू लागली. शिवरायांनी राजगडावर मावळ्यांशी चर्चा केली. त्यांना माहिती होतं, यावेळी युद्धाने रयतेचे नुकसान होईल आणि स्वराज्याला थांबावं लागेल. शिवाजी महाराजांनी दूरदृष्टीने निर्णय घेतला तह करण्याचा. त्यांनी मिर्झा राजाशी शांततेचा तह केला. यालाच म्हणतात पुरंदरचा तह. तेवीस किल्ले मुघलांना देण्याचं मान्य केलं आणि पुढे शिवराय स्वतः आग्र्याला जाण्याचा निर्णय घेतला. पण हे तह फक्त झुकणं नव्हतं, हे होतं सिंहाचं थांबणं, उजेडासाठीची रणनीती.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुरंदरचा तह म्हणजे मूक बाणासारखा निर्णय, स्वराज्यासाठी वेळ खरेदी करणारा आणि भविष्याच्या मोठ्या विजयासाठी केलेली रणनीती. कारण पुढे होणार होता आग्र्यातला थरार आणि पुन्हा इतिहास घडणार होता. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.